नमस्कार, मी सविता पाटील, महिला शेतकरी जळगाव यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आज बनवणार आहे मी दही मिरची. तर बघा, इथं मी 1 किलो दही मिरची घेतली होती आणि अशी लांब सडक मिरची घेतलेली आहे मी, जाड मिरची. आणि तिचे बघा असे उभे चीर पाडून घेतलेले मी, तिला एक उभा चीर मारलेला आहे. आणि त्याच्यासाठी मी दही घेतलेलं आहे आणि मीठ घेतलेलं आहे. आता आपण या दहीमध्ये मीठ ॲड करून घेऊ. आणि मी 3 कप दही घेतलेलं आहे, 1 किलो मिरचीसाठी 3 कप दही घेतलेलं आहे आणि मी मीठ अंदाजे घालणार आहे. आता आपण हे दही आणि मीठ एकत्र करून मिरचीला लावून घेऊ व्यवस्थित असं. अगोदर दही आणि मीठ छान मिक्स करून घेऊ आणि ह्या चम्मचनेच मी मीठ घेतलेलं आहे. मी 3 ते 4 चम्मच अंदाजे मीठ घेतलेलं आहे. तुम्ही पण तुमच्या अंदाजेच मीठ घ्या, कारण कोणाला जास्त लागतं मीठ, कोणाला कमी लागतं, म्हणून मी तसं अंदाजेच घेतलेलं आहे. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित. दही आणि मीठ छान मिक्स झाल्यावर आपल्याला या मिरचीला लावून घ्यायचं आहे. खूप छान लागते ही दही मिरची, एकच नंबर लागते. तर मला भरपूर जणांचे मेसेज आले की ताई दही मिरची पण दाखवा, तर आज मी दही मिरचीचा पूर्ण व्हिडिओ दाखवणार आहे, पूर्ण रेसिपी. आता आपण ही दही पूर्ण मिरचींना लावून घेऊ व्यवस्थित, पूर्ण असं पसरून घ्यायचं आहे व्यवस्थित आणि छान असं हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. जेवढी दही मिरचीला लागली तेवढी मिरची छान लागते. तर आता छान असं हाताने छान असं मस्त मिक्स करून घ्यायचं आहे. दही तुम्हाला लागले तर तुम्ही जास्त वाढवू पण शकता. मला दही असं बरोबर लागलेलं आहे 3 कप. तुम्हाला जर जास्त लागत असेल तर तुम्ही वाढवू शकता. तर बघू शकता तुम्ही किती दही आहे मिरचींना मस्त. आणि दही छान असं घट्टच घ्यायचं आहे. अशा पद्धतीने पूर्ण मी दही आणि मीठ मिरचींना छान असं लावून घेतलेलं आहे. आणि आता आपण छान लावल्यानंतर 3 ते 4 तास असंच दहीमध्ये छान मिक्स राहू द्यायचं आहे. छान असं 4 तास झाकून ठेवायचं आहे याला. तर बघा, मी तर 3 ते 4 तास असं झाकून ठेवलं होतं. आणि आता आपण उन्हामध्ये टाकून देऊ. आता अशा मोकळ्या मोकळ्या टाकायच्या आहे, जास्त घट्ट नाही, असं जवळ नाही टाकायच्या, पातळ पातळ टाकायच्या, म्हणजे ते पटकन उन्हात सुकवतील.
तर बघा इथे मी असं कापडवर टाकून घेतलेलं आहे. तर बघू शकता तुम्ही खूप छान झालेली आहे दही मिरची, एकच नंबर झालेली आहे. आणि 3 दिवस लागले मिरची सुकवायला. छान अशी कुरकुरीत झालेली आहे, बघू शकता तुम्ही. तर आता मी तुम्हाला तळून दाखवते कशी झालेली आहेत आपली दही मिरची. तर बघू शकता तुम्ही खूप छान झालेली आहे आपली दही मिरची, एकच नंबर झालेली आहे, कुरकुरीत झालेली आहे. आणि या मिरचीला 3 ते 4 दिवस लागले सुकवायला. बघा छान झालेली आहे. आता मस्त मी तळून दाखवते तुम्हाला कशी झाली बरं दही मिरची. आपण आता बघू. कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं होतं. आता मस्त दही मिरची मी तळून दाखवते तुम्हाला. तेल जास्त गरम नाही करायचं, नॉर्मलच. तर बघा छान मस्त तळले गेलेले आहेत. एकच नंबर कलर पण झाला, बघू शकता तुम्ही. बघा छान कलर आलेला आहे मस्त. आणि जास्त ह्या तळायच्या नाहीत कारण सुकलेल्या असतात ना. एकच नंबर लागते ही मिरची, तुम्ही सुद्धा करून बघा दही मिरची. तर बघा कसा झाला आजचा व्हिडिओ कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर माझं चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि माझ्या चॅनलला सपोर्ट करा. धन्यवाद.